मित्रांनो, आपण ही सर्वांनी प्रार्थना ऐकली असेल. हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हे गाणं आपल्यापैकी अनेकांनी ऐकलं असेल. माणसाने नेहमी माणुसकी दाखवावी, प्राणीमात्रावर दया करावी. योग्य वेळी दाखवलेली माणुसकी नेहमीच बहुमूल्य ठरत असते आणि पुण्यवान असते. कधी एखाद्याला मदत करावी तर कधी कोणाला संकटातून बाहेर काढावे. आपण दाखवलेल्या माणुसकीमुळे अनेकदा समोरच्याचं आयुष्यच बदलून जात असतं. सध्या असाच एक व्हिडिओ प्रचंड viral होत आहे. या व्हिडिओमध्ये एक वृद्ध व्यक्ती पुराच्या पाण्यात अडकलेल्या कुत्र्याला वाचवताना आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील थक्क झाल्याशिवाय राहणार नाही. या viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही मित्रांनो पाहू शकताय की एक वृद्ध व्यक्ती तुम्हाला पाहायला मिळते. ही व्यक्ती पुराच्या पाण्यात अडकलेल्या कुत्र्याला वाचवताना दिसते. या वृद्ध व्यक्तीने जेसीबीच्या मदतीने या कुत्र्याचा जीव वाचवलाय. त्यांनी जेसीबीला बांधलेल्या हार्नेसच्या सहाय्याने ते एका जागेवर अडकले आहेत आणि पाण्यातून कुत्र्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहेत. ते आपला हात समोर करत कुत्र्याला ओढत वर घेऊन जातात. हा व्हिडिओ पाहून कोणी थक्क होईल. हा व्हिडिओ कुठला हे मात्र समजू शकले नाही, मात्र सध्या चांगलाच viral होत आहे. हा viral झालेला video गार्डियन पाऊस फाउंडेशन नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलं गेलेलं आहे, ज्यांना प्राण्यांची किंमत नाही अशा लोकांना प्रेरणा देण्यासाठी हा व्हिडिओ शेअर केलाच पाहिजे. एका वृद्ध व्यक्तीला पुरामध्ये अडकलेल्या कुत्र्याला वाचवताना आपल्याला इथं पाहायला मिळते. येथे महत्त्वाचे शिकवण म्हणजे करुणा, मदत. येथे महत्त्वाची शिकवण म्हणजे करुणा आणि वय. स्टेटस किंवा मर्यादा न ठेवता मदत करण्याची इच्छाशक्ती असावी. तर आपण प्राण्यांची काळजी घेण्याचा आपण प्रयत्न करूया, कारण ते खरोखरच चांगुलपणासाठी पात्र आहेत. या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. देवाचा आशीर्वाद नेहमी तुमच्या बरोबर आहे. तर एका युजर्सनं म्हटलंय, अशी माणुसकी प्रत्येकानं दाखवायला हवी. तर एका युजर्सनं म्हटलंय, तुम्ही कुत्र्याचा जीव वाचवला, तुमचे खूप खूप आभार. तर एका युजर्सनं म्हटलंय, तुम्ही खरंच पुण्य कमावलाय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.